नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली ज्युनियर कॉलेजची जाहिरात सविस्तर पाहूया. औद्योगिक शिक्षण मंडल्स, College of Commerce, Science and Information Technology, Junior College. Address, email address दिला आहे. A S M Group of Institutes is known for imparting quality education in the fields of management, commerce, science and information technology and is looking for dynamic and experienced professionals for the following positions. पदाचे नाव खाली दिले आहे. व्हाईस प्रिन्सिपल ज्युनियर कॉलेज एक जागा, Assistant Teacher in I T एक जागा, असिस्टंट टीचर इन केमिस्ट्री दोन जागा दिली आहे, असिस्टंट टीचर इन फिजिक्स दोन जागा दिली आहे, असिस्टंट टीचर इन मॅथमॅटिक्स एक जागा दिली आहे, असिस्टंट टीचर इन बायोलॉजी एक जागा दिली आहे, असिस्टंट टीचर इन इंग्लिश दोन जागा दिली आहे, असिस्टंट टीचर इन कॉमर्स दोन जागा दिली आहे, असिस्टंट टीचर इन जॉग्रफी एक जागा दिली आहे. खाली सूचना दिली आहे. Qualified candidates are requested to apply within seven days from the date of publication of this advertisement by post and a copy of the same to be sent on college email I D. ही कॉलेजची ईमेल I D दिली आहे. Eligibility and qualification for the said post are as per the rules of the State Government of Maharashtra. Chairman, A S M Group of Institutes. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.